हाय हॅलो नमस्कार, कशात सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्याच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथं सकाळीच एक पार्सल आलं होतं, ज्याच्यामध्ये मी ह्या गडवाच्या तीन साड्या मागवल्या होत्या. तर खूपच प्रॉब्लेम झालेत, कारण डिलिव्हरी ना बिलकुल वेळेवर मिळत नाही आहे. तर ही मी ज्या मी जी दसऱ्याला नेसली होती साडी, तर ती माझ्या सासूबाईंना आवडली होती आणि त्यांना साडी घ्यायची. मग मी म्हटलं तुम्हाला पण एक देते. तर त्या बोलल्या की आधी नानांना विचार, म्हणजे माझ्या सासऱ्यांना, कारण त्यांच्याकडे इतक्या जास्त साड्या आहेत ना की पूर्ण कपाट ना फक्त त्यांच्या साड्यांनी भरले. त्यामुळे मग त्यांना साडी घेताना सगळेजण अगदी टाळाटाळ करतात, कशाला एवढ्या चांगल्या चांगल्या साड्या आहेत वगैरे. कारण मग त्या पण भीतात, म्हणतात इतक्या साड्या आहेत ना तर मग घेऊ नाही देत त्या माझे सासरे त्यांना. तर मग मी ही साडी म्हटलं द्यायचं, कारण त्यांच्याकडे आहेत ना ती तसल्या नऊवारी टाईप साड्या आहेत. तर मग ही साडी मी त्यांना द्यायची ठरवली. आणि सोबतच हा बघा ड्रेस आहे, जो मी त्या दिवशी शॉपिंगला गेले ना तेव्हा मला आवडला होता. माझ्या जाऊबाईंच्या छोट्या मुलीसाठी घेतला आहे, मोठीसाठी मला नाही आवडला. मग हा एकच आवडला होता. तसं मला पार्सल लेट द्यायचं होतं, पण आता इतका लेट झाला आहे, कारण की ना माया वहिनीला आणि सानिकाला पण मी एक एक साडी मागवली होती, ती पण बिलकुल वेळेवर नाही, म्हणजे त्यांनी परत तर कॅन्सलच केली, कारण मला वाटतं साड्या नसतील स्टॉकमध्ये. मग मी ठरवलं की नाही घरच्या ॲड्रेसवरती पाठवूया डायरेक्ट. मग घरचा ॲड्रेस सिलेक्ट केला आहे. जवळजवळ मला वाटते किती दिवस झाला आता, पंधरा दिवस झालं मी साडी ऑर्डर टाकलेली आहे, अजून ती शिपडंसुद्धा दाखवत नाही घरच्या ऑर्डर घरच्या ॲड्रेसवरती. त्यामुळं म्हटलं जाऊ द्या आता हे तरी कमीत कमी पार्सल पाठवूया, ते बघू नंतरचं नंतर. आणि मग जी ज्वेलरी वगैरे पण आलेली होती कोलॅबरेशनसाठी काही, तर ती पण त्यांना पाहिजे होती. त्यांनी सांगितलं होतं की तुझ्याकडे आहे ती ज्वेलरी वगैरे पण दे. त्यांना ही असलीवाली मंगलसूत्र काळ्या मण्यातली, त्याच्यात पिवळे पिवळे मणी राहतात ना, तर तसली जास्त आवडते. मग ते काय नथ काय, कारण त्यांना मुलीच्या पण असे डान्स वगैरे राहतात ना, तर मग त्यावेळेस ती नता वगैरे असं काय चोकर वगैरे असं काय काही यूज होतं. त्याच्यामुळे मग मी माझ्याकडे काही राहत नाही, मी सगळं देऊनच टाकत असते. मला वाटतं मी यूज नाही करत, मग कशाला ठेवून, म्हणून मग देऊन टाकते. तर पहिल्यांदा मी एकच रेड साडी द्यायचं ठरवलं, पण नंतर मी म्हटलं अजून एक गडवाची साडी टाकूयात, जेणेकरून माझ्या आईसाठी पण मला द्यायची होती. मग मला कळत नव्हतं, माझी आई पण थोडी सावळीच आहे, तर तिला कोणता कलर चांगला दिसेल, तिला मी दुसरी घेणार आहे साडी. पण आता म्हटलं आहे पार्सल जातच आहे, शिपिंग लागणारच आहे, तर ह्याच्यामध्येच म्हटलं माझ्या आईसाठी पण अजून एक पाठवूया. म्हणून मग मी तिला असं ना पॅरेट ग्रीन टाईपची थोडीशी ना साडी द्यायचं ठरवलं आईसाठी. आणि तिला बघू आता आवडली तर ठीक आहे, तिच्या कलरवरती ती कशी जाते त्याच्यावरती. तर ही वाली बघा मी रेडवाली त्यांना दिली, त्यांना आवडली होती. आईचं तसं काय नव्हतं, कोणती पण तिला चालत राहतं, पण मग मी ही द्यायची ठरवलं तिला, कारण हे कॉटनच्या साड्या आहेत ना सॉफ्ट, तर मग होतं असं की रानात वगैरे घालायला इतकं छान हलकं फुलकं वाटतं ना याच्यामध्ये. आणि खरंच इतक्या चांगल्या चांगल्या पैठणी साड्या आहेत, पण ह्या साडीला गडवाच्या खूपच मागणी आहे.
तर आता मी ह्याच्यामध्ये म्हटलं एका पिशवीत पार्सल घालूया, पण पार्सल याच्यामध्ये काय बसायला तयार नव्हतं. एक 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 म्हणता बऱ्याचशा वस्तू निघतात, पण आता यावेळेस एवढंच पार्सल मी पाठवत आहे. पण ठीक आहे, कारण यावेळेस आम्ही दिवाळीला नाही जाणार. आम्ही गेलो असतो तर डायरेक्ट जातानाच घेऊन गेले असते, पण आमचं पण तळ्यात मळ्यात इकडे चालू आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ दे पार्सल देऊन टाकूया, म्हणजे ते आपलं वेळेवर त्यांना पोहोचून जाईल. तर फायनली तर मी घरी देण्यासाठी पार्सल इथं बघा पॅक केलेलं आहे. आणि गडवाल साड्यांचं मी बऱ्यापैकी स्टॉक मागवून ठेवत असते, पण रेड कलरच्या नव्हत्या. परत आता या रेड कलरच्या मी मागवल्यात. त्याच्यामध्ये एक ना रेशमाताईंची आहे, मूड अँड फूड मराठी त्यांची, त्यांना ब्लाऊज शिवून पाहिजे माझ्याकडूनच, मग त्यांच्यासाठी एक घेतली आणि अजून एक आहे त्यांचा कॉम्बो आहे. तर अशा मी इथं तीन साड्या गडवालच्या मागवलेल्या होत्या माझ्या ॲड्रेसवरती.
तर फायनली मी अशी छानपैकी आंघोळ करून रेडी झाले. इतकं बेकार घाम येतो ना असं की इतकं असं चिकट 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 अंग वाटते. आणि आज तर जरा जास्तच थोडा पसाराही आवरला होता तिकडचं, म्हटलं आता साफसफाईला लागूया. अजून नाही केली सुरुवात, थोडंसं अस्तर वगैरे नीटनीटकं ठेवला, कटिंगचं माझं सगळं आवरलेलं आहे. शिवायचे अगदी दोन दोन तीन ड्रेस बाकी आहेत, मग झालंच. छानपैकी फ्रेश झाले बघा. आणि वेणी वगैरे घातली आंघोळ करून. आणि आज <laughs> म्हणजे संध्याकाळी आंघोळ केल्याशिवाय ना फ्रेशच वाटत नाही, एवढं बेकार गरम होतंय. गरम नाही होत पण असं अंगाला चिकट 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 असं वाटतंय. तर आता हा जो पडदा आहे ना तर तो मी हॉलमध्ये नेऊन लावणार आहे, कारण की हॉलमध्ये ना दोन्ही जे आहेत ना तर ते सेम असे आहेत. हा मी सेट माहीत आहे फक्त साडेचारशे रुपयाला हा, हे दोन्ही आणि ते दोन्ही असं मी चारचा सेट घेतला होता साडेचारशेला. आता एवढा स्वस्त मिळत नाही बाबा. हा तर माझा साडीचाच आहे जो की छान दिसतो. तर ना मी आज पहिल्यांदा आयुष्यामध्ये वॅक्स केले, पहिल्यांदा बघा. लग्नानंतर, लग्नातही केलं नव्हतं, म्हणजे लग्नात तर मला आयब्रोही करायचं माहीत नव्हतं कसं करतात आणि काय, तेच मैत्रिणीने जबरदस्त थोडेसे करून दिले होते. पण वॅक्स वगैरे असलं मेकअप हे हो तेव्हा मला काही माहीत नव्हतं, फर्स्ट टाईम केलं आहे. तर मी तुम्हाला ना बॅकने दाखवते, मला इतकं म्हणजे कसं तरीच फील होत होतं, पण नंतर छान वाटतंय बरं का. निकिताने करून दिलं, ती करत होती, म्हणजे ती गावाला चालली आहे तर तिचं सुरू होतं हे करणं ते करणं. तर मी फर्स्ट टाईम केलं आहे, मला ना कसं तरी होतं. आता रुद्रचे पप्पा माहीत नाही काय म्हणतील, पण मस्त वाटतंय. आणि तसंही माझ्या केस म्हणजे माझ्या हाताला ना म्हणजे हाताला पाहिलं आपल्या थोडंसं थोडंसं जे काळपट काळपट असतं ना ते पण गेले बघा, पांढरा पांढरा हात झाला आहे माझा, म्हणजे सगळं ते टॅन असतं ना ते पण गेलं आहे असं वाटतंय. मस्त वाटतंय पण वॅक्स केल्यानंतर. पण आता सारखंच करायला लागू नये म्हणजे झालं. मला नंतर माहीत झालं होतं वॅक्स वगैरे करतात, पण कसं परत मग बरेच जण म्हणतात की एकदा केले की सारखंच करावं लागतं वगैरे वगैरे, त्यामुळं मी काय शॉर्ट एवढी कपडे पण नाही वेअर करत. पण आता मी स्वतःला थोडंसं बदलणार आहे, किती दिवस आपण तसंच राहणार. तर मी तुम्हाला ना पायाचं दाखवते, माझं खूप छान केलं आहे निकिताने.
चला तर आज आमच्यात आहेत जेवणाला आप्पे आणि खूप आवडतात मला आणि रुद्रला. त्यांना पण आवडतात कारण इतके खरपूस होतात ना. इडली नाही आवडत मला, डोसा थोडा थोडा पण इडली नाही बिलकुल. तर निकितानेच इथं पीठ दिलं होतं, ती काय करते करते ना एकदम डब्बा गच्च भरून करते, मग ते मला पण देत राहते. कारण माझ्याच्याने म्हणजे माझ्या लक्षात येतं की नाही आता आपल्याला भिजत घालायचं, म्हणून मी विसरून जाते. तर तिने रुद्रसाठी दिलं होतं, म्हटले रुद्रला दे, म्हटलं चल आपण दोघं मिळून खाऊया. म्हणून मी इथं थोडंसं मीठ टाकलं, भाज्या टाकल्या. भाज्या जास्त काही नव्हत्या, जेवढ्या होत्या तेवढ्या, पण इतके मस्त आणि टेस्टी होतात ना आप्पे, मला खूप आवडतात. आणि मी तर अगदी दोनदा करते, म्हणजे पहिल्यांदा करते गरम गरम खाते मस्त, परत ज्यावेळेस खायचं ना तेव्हा परत गरम गरम करते, कारण ते ना असे कडक कडक असतील ना तोपर्यंतच ते जास्त छान लागतात. आणि आजचेसुद्धा ना खूपच मस्त टेस्टी झाले होते. काहीच नाही, फक्त टोमॅटो मिरची वगैरे जशी आपल्याला तिखट वगैरे पाहिजे ना तसं टाकायचं. तर आजचा प्रॉब्लेम असा चालता की भांडेवाले दीदी ते आल्याच नव्हत्या, गेली होती कुठं तरी बँकेमध्ये का काय. फोन आला होता, मग मला म्हटलं की आज करून घे, मग म्हटलं ठीक आहे बाबा मी करते. तर झाडू पोछा वगैरे केला होता, बाकीचं पण आवरलं होतं, पण म्हटलं बरं झालं आज आप्यावरती भागवलं, नाही तर मला भांडी धुवून स्वयंपाक करावा लागला असता. तसं धुणारच आहे थोड्या वेळाने, पण म्हटलं आज बरं झालं ते एक काम थोडं लेट का असेना, नाहीतर भूक पण लागली होती आणि गरम गरम आप्पे पण म्हटलं खाऊन घेऊया. तर मी तर ना असं ह्यानेच काय म्हणतात याने कपनेच त्या सोडते. तर गॅस ना एकदम कमी ठेवायचा, मी तुपामध्येच भाजते बरं का आप्पे, एकदम खरपूस होतात तुपामध्ये. तेलात भाजलं तरी चालतंय, पण मी तूप टाकते शक्यतो. आमचं माझ्या रुद्रासाठी जेवढं पण मी जेवण बनवते ना तर तेवढं मी शक्यतो तुपात बनवते. मग मी काहीही बनवू दे, भात डाळ काहीही बनवू दे, कारण आमचं तब्येत व्हायसाठी पण ती काय होत नाही. पण ठीक आहे, जेव्हा होईल तेव्हा होईल. बघा कमी गॅसवरती मी भाजवाय ठेवले तोपर्यंत मी ना एक मला काम होतं ते करत बसले होते तिकडं पलीकडे, शिलाईचं चालू होतं तोपर्यंत मस्त खरपूस एक दहा मिनटात होऊन जातात. फक्त कमी गॅस एकदम लो ठेवायचा. छान इतके जाळी जाळीदार तर होतात पण कडक होतात आणि कुरकुरीत रुद्रालाही खूप आवडतात आणि मलाही कुरकुरीतच आवडतात. पलटी केल्यानंतर बघा कुठे चिकटत नाही आणि काय नाही. मागच्या वेळी पण मी या आप्पेपत्राची लिंक तुम्हाला दिली होती, मी हे फ्लिपकार्टवरून घेतले, आतासुद्धा मी टॅग करेन, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिथून घ्या, खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर बघा तूप पण आणलं होतं, निकिताला म्हटलं चाललीच आहे बाजारला तर माझ्यासाठी आण. बाजारात इतकं छान म्हणजे गावासारखंच आहे, खेडेगावात कसं आपल्या इकडे बाजारात तूप भेटतं, तर इथे बाजारात बायकांना तुपाच्या कळशा घेऊन बसतात, म्हशीचं गाईचं. तर तिला म्हटलं आण, घरात आहे खायपुरतं पण आता फराळासाठी लागेल ना, मग म्हटलं एक किलो आण, तर तिनं आणलेलं छान होतं तूप, एकदम पिवळं पिवळं. त्याला पहिल्यांदा मी तर फ्रीजमध्ये ठेवलं.
तर आता वाजलेत सव्वा दहा आणि माझं चाललं होतं की नाही पावणे दहाला झोपायला जायचं आणि सव्वा दहापर्यंत झोपायचं, कारण की दोन तीन दिवस झालं जागरण होतं आहे, त्याच्यामुळे त्रास पण होतो आहे. तर फायनली आज शेवट केला, शेवट नाही झाला अजून, अजून एक लेहंगा आणि दोन ड्रेस आहे जे मला उद्या शिवायचे आहेत, बघू पण ते लोकलचे आहे त्याच्यामुळे काही नाही, दिवाळीच्या दिवशी पण घेऊन गेले तरी चालतंय. तर हा बघा, ती कालची साडी होती ना, तर त्या साडीमध्ये हा मी लेहंगा शिवलाय. आणि साडीचा एक म्हणजे पूर्ण साडी वापरली हा, फक्त ब्लाऊज पीस आणि पदराचा मी वरचा ब्लाऊज शिवलाय. पूर्ण साडीचा लेहंग्याचा घेर बघा किती कमी आहे, म्हणजे दहा मीटर साडी वाप दहा मीटर कपडा वापरावा ना तेव्हा खूप जास्त फ्लेअर येतो. पण हा ठीक आहे मला वाटतंय. हे बघा, मुलगी जास्त जाड नाही आहे त्यामुळे हा ठीक आहे. आणि प्लेट बघा, खूप सुंदर अशा प्लेट पण ह्याच्या टाकून दिल्यात मी, कारण की ही ऑर्डर आपली जाणार आहे ऑस्ट्रेलियाला, त्याच्यामुळे उगं सगळं परफेक्ट द्यायचं, अजिबात नावं वगैरे नाही ठेवली पाहिजे त्यांनी की बाबा असं केलं तसं केलं. आणि हा तिच्या आईचा, जिचा घागरा आहे ना तिच्या आईचा ड्रेस आहे हा. हा खणाचा शिवला आहे, सिम्पल वन पीस आहे, गुडघ्याच्या खाली आहे. त्याच्यासोबत हा एक बेल्ट दिला आहे ह्याच्यासाठी, म्हणजे बरोबर बसावं ना त्यासाठी, लूज वगैरे झाला तर. आणि हा तिचा मी ब्लाऊज शिवला बघा, पदराचा इथं पुढे पाठीमागे यूज केला आहे पार्ट. तर त्यांना ना एकदम सिम्पल पाहिजे होता, छोटी बाही, सगळं सिम्पल सिम्पल पाहिजे होतं. पण मीच म्हटलं त्यांना अशी लांब बाही घ्या, छान दिसते, कारण दुपट्टाही आपण घेतोय ना, तर दुपट्ट्यावरती अशी लांब बाही छान वाटेल म्हटलं. आणि पाठीमागं हा हुक लावायचे बाकी, सकाळी पहिलं उठल्यानंतर हुक लावणार आहे, कारण की आम्हाला डिस्पॅच करायचा उद्या डायरेक्ट ऑस्ट्रेलियाला पाठवायचं आहे, त्याच्यामुळे त्यांना नोव्हेंबरच्या नऊ तारखेला का आठला पाहिजे, तर तोपर्यंत पोचायला पाहिजे पार्सल, त्याच्यामुळे. तर हे बघा, इथे पूर्ण हुक लावून घ्यायचे, चेनच देणार होते पण म्हटलं नको हुकच लावूया. बाकी पाठीमागचा गळा छोटासा आहे तीनचा, सिम्पल त्याने ठेवला होता, मेजरमेंट वगैरे त्याने दिलं होतं, छान रेडी झाला ब्लाऊज पण. फक्त आता प्रॉब्लेम आहे की दुपट्टा नेमका पिंक कलर त्याच्यावरती टाकू की ऑरेंज कलरचा टाकू मला समजत नाही, कारण ऑरेंज कलरचा ना थोडा वेगळा शेड वाटतो, येलो टाईप, आणि पिंक कलरचा मला वाटतं छान याच्यावरती मॅचिंग होईल. तर आता सकाळ बघते की कोणता व्यवस्थित वाटतोय, मला मीच कन्फ्यूज आहे. हुक लावणार आहे पटकन सकाळी. मला मी आज बऱ्यापैकी पसारा घर थोडं आवरलं होतं, पुन्हा पसारा झाला तर आता मला पुन्हा झाडू मारायचं आहे, कारण रुद्राची पण चिडचिड चालली, चल झोपाय चल झोपाय. आणि माझ्यासाठी पण मला एक दिवाळीला छानसा ड्रेस शिवायचा आहे. छान रोज दिवाळीला म्हणजे आता मी रोजच एक शिवणार आहे, आता थोडे दिवस मला काम नसेल.
कुणाला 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 द्यायचं?
आ तुझ्यासाठी, रुद्रासाठी शिवायचा आहे कुर्ता आहे ना, हां, तर रुद्रासाठी कुर्ता शिवायचा आहे, माझ्यासाठी शिवायचा आहे. बघूयात आता ते नंतर होतं का नाही माहीत नाही, कारण हे असंच होतं मग कस्टमरच्या कामामध्ये. तरी अजून कस्टमरचे माझ्याकडे टोटल ते तीन आणि हे तीन सहा, तर असे सहा. आणि तो नेटचा काय डिसेंबरमध्ये द्यायचा, त्याच्यामुळे त्याचं एवढं काय नाही. तर टोटल सहा ड्रेस आहेत अजून, पण लोकलचे आहेत काही, एखादाच फक्त बाहेरचा आहे, बाकी सगळे इथले लोकलचे आहेत, ते सतरा तारखेला घेऊन जाणार आहे. तर चला आता मी माझं बाकीचं आवरते, झाडू वगैरे मारते आणि मला अजून एक व्हिडिओ पण शूट करायचा प्रमोशनचा, पण त्याच्या आधी रुद्राला झोपवणार आहे, कारण की तो द्यायचा आहे उद्या. ते पण काम करावं लागतं प्रमोशनचं, कोलॅबरेशनचं, अमेझॉनचे राहतात पार्सल, ते पण करावे लागतात, नाहीतर ते पण डोकं खातात, रील कब डालोगे रील कब डालोगे, मग ते ते पण करावं लागतंय. तर आता चांगलं शूट होत असेल ना तर आता करणार, नाही तर मग सकाळी ह्यांनी आल्यावर करतील. त्यांनी तर म्हणे आजच करूया आपण, सकाळी त्यांचाही वेळ जातोय, अस्तर आणायला जातात, तिकडनं ते कपडे घेऊन येतात, परत ते माझं ना काही ना काही सुरूच राहतं त्यांच्या मागे, हे आणा ते आणा, तर ते खूप हेल्प करतात. तर चला आता माझे मी बाकीचं नाव.
चला आता भांडी वगैरे सगळे धुवून झालीच होती आणि ह्या मटक्याला रुद्राला म्हटलं कलर कर, कारण इतकं खारट पाणी आहे ना, मटका धुतला ना ती वरूनच असा पांढरा पांढरा पडतोय, त्याच्यावर चट्टे पांढरे पडतात. त्याला म्हटलेला कलर कर, त्याने कसला कलर केला आहे बघा. काहीतरी टाईमपास करायला त्याला मला लावायचं असतं. आता त्याला लागली दिवाळीची सुट्टी, दिवसभर नुसता गोंधळ घालतो आणि त्रास देतो, त्याच्यामुळे त्याला असलं काही ना काही काम लावते. पण ठीक आहे, मटका नाही भरणार आता, एक दोन तीन दिवसच भरणार आहे आणि काढून ठेवणार आहे आणि आपलं याच्यामध्येच पाणी ओतणार आहे. होतं आहे असं की ते फिल्टरचा नळ वरती असल्यामुळे मग ते रुद्राला खुर्चीवर चढावं लागतं आहे, चिडचिड करत राहतो पाणी दे, मग त्याला प्रत्येक वेळी पाणी देताना मी उठू तर शकत नाही काम करता करता, त्याच्यामुळं मग मी ह्याच्यामध्ये मटक्यात भरून ठेवते. आणि थंड आता व्हायला लागले, तशी इतकी काय थंडी इकडं नाही आहे, गरमीच आहे, बरं त्याच्यामुळे मटका अजून किती दिवस राहील माहीत नाही, पण एक दोन दिवस तर अजून ठेवेल हे पाणी संपेपर्यंत. तर अशी आम्ही पाईप तयार करून घेतली, कारण आम्ही आंघोळीला आंघोळीसाठी स्पेशली हा फिल्टर लावून घेतला पिण्याच्या पाण्यापेक्षा, कारण केस खूप गळतात आणि दारणा तर इतका डॅन्ड्रफ झालेला आहे की कोंडा की विचारू नका. आणि आपल्या ठीक आहे बायकांच्या, पण ह्या रुद्राच्या पप्पाच्या कधी होत नाही, त्यांच्याही झाला आहे, रुद्राच्यात नाही दिसत अजून, पण आमच्या दोघांच्यात दिसतोय. त्यामुळे आम्ही आता आंघोळीसाठी पण हेच पाणी वापरतो. मग आता प्रत्येक वेळी असं वर बकेट नाही धरू शकत, हात अवघडून येतो आणि ते बेसून एवढंसं छटकभर आहे, त्याच्यामध्ये साधं पातेलं नाही बसत, ती बकेट कधी बसायचं. मग त्या बट बकेट आम्ही खाली ठेवतो आणि मग डायरेक्ट त्याच्यामध्येच ही पाईप सोडून देतो, भरत राहते तिच्या तिच्या मनाने, आपल्याला काही तिथं थांबवून राहावं लागत नाही. तर मग त्याच्यामुळे आणि मस्त आता आंघोळी करतो. बघूयात आता किती दिवसामध्ये आमचा हेअरफॉल आणि डॅन्ड्रफ कंट्रोलमध्ये येतोय ते. आला तर मी तुम्हाला नक्कीच कम सांगेन, शेअर करेन तुमच्यासोबतसुद्धा. तर चला आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. मला तसं अजून काम आहे, पण तुम ब्लॉग आता इथं थांबवते, कारण भरपूर लाँग होत जातात व्हिडिओ. मग कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.